डोले, ए डोला, ते बाई तिथं कोणी पाय, कोणी पाय तिथं. असं काय अडचण नाही ना रे? आडवं आडवंच आडवंच होतं ना त्या दिवशी पण. <laughs> काय पाहिजे, काय पाहिजे? चला लाईव्हला या, लाईव्हला या, लाईव्हला या, लाईव्हला या. ढोले बघ तिकडे, बघ तिकडे, बघ तिकडे बघ. कोण आलंय? एक एक मेंबर आलं. लाईव्हला या. कोलगेट लावते का? तुझे दात स्वच्छ करू आपण बरं का डोले, डोले दात स्वच्छ करू आपण तुझे. हा तिकडे बघ समोर.
राहुल, त्याला नाव ठेवून काय करतो रे? स्वतः आहे का गाणी त्या नाव? त्याला नाव ठेवून काय करतो? स्वतः आहे का त्याला?
डोले चला लाईव्हला या. हा जास्त वेळ नाही आज, गाय पिळायचे, टाईम होईल परत, म्हणून लवकर थोडं चालू केलं लाईव्ह. इकडं बघ डोले. हो लाईव्हला या. चला top fans, top fans, top fans. चला लाईव्हला या. स्मार्ट शेतकरी कोळवाडे, चला लाईव्हला या. तिथं पाय डॉली, इथं कोण आहे? इथं कोण आहे? कोण आहे ग? कोण आहे? लाईव्हला या. चला लाईव्हला या.
ए येडा. चला लाईव्हला या, लाईव्हला या. चार मिनिटं झाले कोणी लाईव्हला नाही. एकच एकच आहे कोणतरी. मेसेज करा कोण असेल ते मेसेज करा please, please and help me. Message करा कोण आहे ते, कोण आले लाईव्हला आम्हाला कळायला पाहिजे. लाईव्हला या, चला लाईव्हला या. थांब रे, तुला कुठं जाय जाय मग परत माझ्या मांडी येऊ नको बरं का डोले. चला लाईव्हला या, लाईव्हला या, लाईव्हला या. एक लाईक, एक लाईक झाली. कोण आले लाईव्हला ते कळ ना मला. चला लाईव्हला या, लाईव्हला या, सर्वांनी या लाईव्हला सगळ्यांना. धुला. चला लाईव्हला या, चला लाईव्हला या.